कधी ऐकलंय का अशा पर्वताबद्दल जिथे 33 कोटी देवीदेवतांचा वास मानला जातो? एक असं स्थान जिथे सिद्धांची तपोभूमी आहे आणि आजही दैवी शक्ती जागृत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत गिरनार पर्वताचं रहस्य, जे शतकानुशतके लपवून ठेवलं गेलं. गिरनार पर्वत गुजरातमधील जुनागढ येथे स्थित आहे. हा फक्त एक डोंगर नाही, तर भारतातील अतिप्राचीन आध्यात्मिक स्थळ आहे. असं म्हटलं जातं की गिरनार पर्वत हिमालयापेक्षाही जुना आहे आणि येथे देवतांचा वावर आजही आहे. शास्त्रांमध्ये आणि पुराणांमध्ये उल्लेख आहे की गिरनार पर्वतावर 33 कोटी देवी देवतांचा वास आहे. म्हणूनच येथे पाऊल टाकताच एक वेगळीच ऊर्जा अनुभवायला मिळते. काही साधू सांगतात की रात्रीच्या वेळी इथे अदृश्य घंटानाद ऐकू येतो. गिरनार पर्वत भगवान दत्तात्रेयांची तपोभूमी मानली जाते. नवनाथ, सिद्धयोगी आणि ऋषीमुनी आजही सूक्ष्म रूपात येथे वास करत असल्याची श्रद्धा आहे. अनेक भाविकांनी सांगितलं आहे की त्यांना येथे अलौकिक साधूंचे दर्शन झाले. काही यात्रेकरू सांगतात की गिरनारची चढाई करताना कोणीतरी त्यांना वाट दाखवली, पण मागे वळून पाहिल्यावर तिथे कोणीच नव्हतं. कधी कधी इथे वैज्ञानिक उपकरणे सुद्धा काम करेनाशी होतात. हे योगायोग आहेत का, की दैवी शक्तींचा संकेत? असं मानलं जातं की गिरनार पर्वताची खरी शक्ती सर्वांसाठी नसते, म्हणूनच याची अनेक रहस्य सामान्य लोकांपासून दूर ठेवली गेली, कारण प्रत्येक डोळ्यांना हे सत्य पाहणं शक्य नसतं. गिरनार पर्वत ही फक्त श्रद्धा नाही, तो एक अनुभव आहे. जर मन पवित्र असेल तर गिरनार स्वतः आपली रहस्यम उघड करतो. तुम्हाला काय वाटतं? गिरनार खरंच देवभूमी आहे का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. जय गिरनारनाथ.